मी पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धनंजय मुंडे टोळ्या चालवणारा नेता, सरपंच देशमुख हत्या प्रकरणावरून मनोज जरांगे पाटील यांनी तोफ डागली. पूजा खेडकरला पुन्हा अटकेपासून संरक्षण, सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा कायम. राज्यातील शाळांसाठी सीबीएसई पॅटर्न, शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत निर्णय, राष्ट्रगीतासोबत राज्यगीत अनिवार्य. फडणवीस यांचा निर्णय अजित पवारांकडून रद्द, बार आणि पबमध्ये ए I C C T V कॅमेरे लावण्याच्या निर्णयाला केराची टोपली. मोठी बातमी, अभिनेता सैफ अली खानवर चाकू हल्ला, घरात घुसून केले सहा वार, रुग्णालयात दाखल. हत्या झाली त्या दिवशी कराडची, देशमुख यांना फोनवरून धमकी, एस I टीची न्यायालयात धक्कादायक माहिती, खंडणीत अडथळा आणला म्हणूनच काटा काढला. दिल्लीतील नवीन काँग्रेस मुख्यालयाचे उद्घाटन, बांधकामासाठी तब्बल दोनशे बावन्न कोटींचा खर्च, सोळा वर्षांचा कालावधी. नवीन सिम कार्ड घेण्यासाठी लागेल तुमचा अंगठा, पीएमओकडून महत्त्वाचे निर्देश जारी. वाल्मिक कराडला सात दिवस कोठडी, बीड न्यायालयासमोर राडा, परळी दुसऱ्या दिवशीही बंद, समर्थक आक्रमक. राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या फाईलना मुख्यमंत्र्यांची स्थगिती, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून नाराजी व्यक्त. शक्तीपीठ महामार्गासाठी सांगली जिल्ह्यातील अठरा गावात क्षेत्रमोजणी, रस्ते विकास महामंडळाने दिले आदेश. अपात्र महिलांकडून वसूल होणार दंड, प्रस्ताव विचाराधीन, लाडकी बहीण योजनेबाबत सचिव अनुप कुमार यांचे संकेत. धनंजय मुंडेंना अजित पवारांचा धक्का, राष्ट्रवादीची बीड कार्यकारिणी बरखास्त. टक्कल व्हायरसमुळे मुलांचं लग्न जुळेना, बुलढाण्यातील गावकऱ्यांच्या अडचणीत वाढ. मराठा आरक्षण पुन्हा लटकणार, मुख्य न्यायमूर्तींच्या बदलीमुळे नव्या खंडपीठासमोर नव्याने सुनावणी. चुकीची माणसं असतील तर बाजूला करावं लागतं, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या प्रश्नावर अजित पवारांचं मोठं विधान. समृद्धी महामार्गाची शहापूर आमने कामे शेवटच्या टप्प्यात, समृद्धी महामार्ग मार्चपासून थेट मुंबई ठाणे नागपूर सुसाट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.